दोन हजार नऊ मध्ये निवडणुकीच्या राजकारणात उतरल्यानंतर मनसेला विधानसभेत एकही जागा जिंकता आली नाही असं कधीही झालं नव्हतं. पण यंदाच्या निवडणुकीत मात्र मनसेचं अस्तित्वच नाहीसं झालंय असं चित्र दिसतंय. एकही जागा मनसेला न मिळण्याची ही पहिलीच वेळ होती. दोन हजार नऊ मध्ये झालेल्या पहिल्याच निवडणुकीत मनसेने तेरा जागा जिंकल्या होत्या. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचा प्रत्येकी एक आमदार होता. पक्षाच्या खराब कामगिरीनंतर raj thackeray यांनी सोशल मीडियावर एक निवेदन जारी केलं, ज्यामध्ये निकाल अविश्वसनीय असल्याचं वर्णन केलं. या पराभवामुळे मनसेच्या भवितव्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होत होतं. आता तुम्हाला वाटेल की आत्ता हे सगळं सांगण्याचं कारण काय, तर अशीच काहीशी परिस्थिती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होतीये. पक्ष गेलं, चिन्ह गेलं, नाव गेलं, विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला, नगरसेवक, पदाधिकारी, आमदार आणि मातब्बर नेते देखील सोडून गेलेत. ऑपरेशन टायगर वरून खासदार सोडून जातील अशा आता चर्चा सुरू झाल्यात. महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची कुजबूज झाली, भूमिका बदलण्याचा आरोप झाला, नैसर्गिक युत्या तुटल्या, अनैसर्गिक आघाड्या जुळल्या, आता पुन्हा भाजपसोबत जुळवून घेतलं जाईल अशा चर्चा होऊ लागल्यात. या सगळ्या घडामोडी घडल्या आहेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत. या सर्व गोष्टींमुळे आता उद्धव ठाकरेंची शिवसेना ही राज ठाकरेंची मनसे होण्याच्या मार्गावर आहे का असं म्हटलं जातंय. पण अशा चर्चा असण्यामागं नेमकं काय कारण असेल त्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मनसे म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाही तर मतदार नसलेली सेना आहे असा उल्लेख केला जातोय. आणि महत्त्वाचं म्हणजे मनसेबद्दलच्या अशा विधानांना सुरुवात केली ते खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी. दोन हजार नऊ साली राज्याच्या राजकारणात नाव लौकिक आणि प्रचंड करिश्मा गाजवणारी मनसे सध्या संपलीय का अशी चर्चा आता होऊ लागल्यात. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेचा एकही आमदार निवडून आलेला नाहीये. एवढंच नाही तर राज ठाकरेंना स्वतःच्या मुलाला देखील विजयी करता आलेलं नाहीये. एकूणच आता जी परिस्थिती मनसेची आहे तशीच परिस्थिती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची होतीये का असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. पण असे प्रश्न नेमके का निर्माण होत आहेत, त्याची कारणं काय आहेत ते पाहूयात. पहिलं कारण म्हणजे विधानसभेत दारुण पराभव झाला. लोकसभेला महाराष्ट्र गाजवणाऱ्या महाविकास आघाडीची विधानसभेत मात्र चांगलीच पिछेहाट झालीय. याचा सर्वाधिक फटका हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बसला. मुंबई सोडून इतर कोणत्याही भागात जनतेकडून ठाकरेंना स्वीकारलं गेलं नाही. एवढंच नाही तर ठाकरेंच्या हातून मराठा, विदर्भ आणि कोकण देखील निसटलं. पक्षफुटीनंतर सर्वत्र चर्चा होती की शिवसेना नेमकी कोणाची, मतदार कोणाच्या बाजूने उभे राहणार. या चर्चेनं राज्यात धुमाकूळ घातला होता आणि त्याचं उत्तर मिळालं ते विधानसभेच्या निकालात. या लढाईत जिंकले ते एकनाथ शिंदे आणि त्यानंतरच ठाकरेंच्या शिवसेनेला गळती लागली आणि आता त्यांची शिवसेना मनसे बनण्याच्या वाटेवर आहे का असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत.
दुसरं कारण म्हणजे निवडून आलेले आमदार खासदार सोडून जातील का याची भीती ठाकरेंना आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सध्या नऊ खासदार आणि वीस आमदार आहेत. महायुतीला मिळालेल्या प्रचंड यशानंतर ठाकरेंना आपले मतदार आणि खासदार टिकवून ठेवण्याचं मोठं आव्हान आहे. मुंबई महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून शिंदेंनी ठाकरेंच्या शिलेदारांना आपल्या घरात घेण्यासाठीचे प्रयत्न सुरू केलेत. ऑपरेशन टायगरच्या चर्चा, मुंबईच्या माजी नगरसेवकांनी सोडलेली ठाकरेंची साथ, ठाकरेंच्या खासदारांची महायुतीच्या नेत्यांशी वाढलेली जवळीक, या सगळ्या चर्चांवरून शिवसेना ठाकरे गटाचे उरलेले आमदार आणि खासदार आता ठाकरेंची साथ सोडणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळात होत आहेत. आणि असं जर झालं तर ठाकरेंची शिवसेना खरंच मनसे बनेल का असे प्रश्न विचारले जात आहेत. तिसरं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंवर झालेली भूमिका बदलाचा आरोप. असेच आरोप या आधी बऱ्याच वेळेला राज ठाकरेंवर देखील झालेत. स्वतः राज ठाकरेंनी देखील यावर जाहीर सभेत स्पष्टीकरण दिलंय. तोच भूमिका बदलाचा आरोप आता उद्धव ठाकरेंवर देखील होताना दिसतोय. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदासाठी भाजप सोबत असणारी युती तोडली आणि काँग्रेस बरोबर एकत्र झाले. पण आता परत अशी परिस्थिती उपस्थित झालीय की आता ठाकरे आघाडीतून बाहेर पडतील आणि पुन्हा एकदा भाजप सोबत जातील अशा चर्चा होत आहेत. उद्धव ठाकरेंच्या विरोधकांनी तयार केलेल्या याच भूमिकेचा फटका ठाकरेंना बसू शकतो का अशा शंका आता उपस्थित केल्या जात आहेत. चौथं कारण म्हणजे मोठ्या चेहऱ्याच्या अभावामुळे कमकुवत झालेली पक्ष संघटना. राज ठाकरेंच्या मनसेत निवडणूक जिंकणारे मोठे चेहरे नाहीत असे आरोप खूपदा झालेत आणि याचाच फटका राज ठाकरेंना निवडणुकीत बसतो असं देखील म्हटलं जातं. आणि आता हीच परिस्थिती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची झाली आहे. मातब्बर नेत्यांच्या कमतरतेमुळे ठाकरेंची सेना आता राज ठाकरेंची मनसे बनण्याच्या वाटेवर आहे असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, खरंच ठाकरेंची सेना संपतीये का की महानगरपालिकेत पुन्हा ठाकरेंचा कमबॅक होईल? ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.